बोल.
येस.
डॉक्टर साहेब, अ, बैठका झाल्या, चर्चा झाली, अगदी उपमुख्यमंत्रीपासून प्रदेशाध्यक्ष सगळ्यांच्या बैठका झाल्या, पण युती होईल का हा प्रश्न होता. बऱ्याच वेळा युती फिसकटली असं देखील चर्चा झाली. नेमकं आज अ, काही स्पष्ट होत आहे का की ठाण्यामध्ये ही युती शिवसेना भाजपची झालेली आहे का?
आम्ही ज्यावेळेस पण युतीच्या बैठका होत होत्या त्यावेळेस दोन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी हे जबाबदारीने सांगत होतो की युती ही निश्चित होणार. त्या प्रक्रियेला थोडा वेळ लागतो. त्याचं कारण आहे की आपल्याला काही सीट्स घ्यायच्या आहेत, काही सीट्स सोडायच्या आहेत आणि त्याच्यामुळे जो कार्यकर्ता दोन वर्ष काम करतो त्याच्यावरतीही अन्याय होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनाने आपल्याला कार्यकर्त्याला संधी कशी देता येईल आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लिमिटेड क्रायटेरिया ठेवून सगळ्या सीट्स लढायचे, त्या दृष्टिकोनाने ज्यावेळेस निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेस या प्रक्रियेला थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळे या प्रक्रियेला वेळ लागला, पण अखेर आज युतीचं चित्र हे निश्चितपणे स्पष्ट झालेलं आहे.
बैठका लांबण्याचं कारण अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, पीबी फॉर्म देण्यापर्यंत वेळ गेला. बऱ्याचशा जागा होत्या ज्याच्यावरती एकमत होत नव्हतं.
याच्यामध्ये काही जागेंवरती निश्चितपणे मागे पुढे होत असतं, कारण कार्यकर्ता त्याच्याबरोबर सिटिंग नगरसेवक या सगळ्या गोष्टींची चर्चा असते, आरक्षण हा विषय असतो आणि काही गोष्टी स्ट्रॅटर्जी म्हणून आम्हाला कोणाला कुठे प्लेस करायचं हेही ठरवायचं असतं. त्या दृष्टिकोनाने या निर्णयाला थोडा, या प्रक्रियेला थोडा वेळ लागतो, त्याच्या दृष्टिकोनाने हे वेळ घेतलेला आहे.
बऱ्याच बऱ्याच दिग्गजांच्या त्याच पद्धतीनं आयात उमेदवारांचे तिकीट कापले गेले आहेत. काहींनी नाराजी व्यक्त केली, काहींनी या ठिकाणी हंगामा केला. त्यांचा बंड बंड घेत आले का?
भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमीच नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचं काम हे सातत्याने होत असतं, म्हणजे लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्याच पद्धतीने या महानगरपालिकेमध्येही त्या दृष्टिकोनाने नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे आणि निश्चितपणे जे लोक काम करतायत त्यांची थोडीशी नाराजी असणं हे स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे. त्या दृष्टिकोनाने त्यांना समजवण्याचं काम हे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी ठाण्याचे हे निश्चितपणे करतात.
कशा रीतीनं युती म्हणून पुढे प्रचार असेल, कोणाकोणाच्या सभा होणार आहेत, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा काही राज्याबाहेरील काही मोठे चेहरे भाजपचे येणाऱ्यांचा प्रचार करतात आणि याचबरोबरीनं टार्गेट जे तुम्ही म्हणताय शंभर, हे कसं आहे?
या चौदा तारखेपर्यंत प्रचाराची पूर्ण प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. प्रचाराचं काम मर्यादा त्याच्यामध्ये आहे. त्या दृष्टिकोनाने आमचे प्रदेशाचे नेते माननीय आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब आहेत, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब आहेत, ते निश्चितपणे या इकडे सभा आणि बैठकांना उपस्थित होणारच आहेत. पण त्याचबरोबर प्रचाराच्या माध्यमाने कॉर्नर सभेमध्ये जास्तीत जास्त जोर हा दिला जाणार आहे आणि त्याच दृष्टिकोनाने येत्या काळामध्ये म्हणजे या निवडणुकीमध्ये शंभर पेक्षा जास्त नगरसेवक हे युतीच्या निवडून येण्याच्या दृष्टिकोनाने रणनीतीही आखली जाते.
भाजपाला चाळीस जागा मिळाल्या आहेत, समाधानी आहात का?
निश्चितपणे याच्यामध्ये समाधान चाळीस वरती होणं हे कठीण आहे, पण काही गोष्टींचा आपल्याला एका अर्थी बलिदान करावा लागतो, थोडासा त्याग करावा लागतो, कारण ही युती आहे. युतीमध्ये आपल्याला सर्व जागा लढायला निश्चितपणे भेटणार नाही. त्याच्यामुळे काही त्यागाच्या माध्यमाने विचारधारेची जी सत्ता आहे महानगरपालिकेमध्ये येऊन लोकसेवा घडवण्याचं काम हे करण्याच्या दृष्टिकोनाने ही प्रोसेस राबवली.
ज्या पद्धतीनं नगराध्यक्ष आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात लढले होते, यानंतर केंद्रातून म्हणजे आपल्या वरिष्ठांकडून आदेश आले आणि आपण मगाशी म्हटलं होतं की शिस्तीचा पक्ष म्हणून आहे, भले कमी जागा मिळतील पण आम्ही युती करू, तो कुठे आदेश पाळला गेला असं म्हणाल.
भारतीय जनता पार्टी हा मुळात शिस्तीचा पक्ष आहे आणि एकदा वरच्या स्तरावरती निर्णय झालाय आणि सन्मानपूर्वक जागेचं वाटप होत आहे, या दृष्टिकोनाने या युतीचा निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे आपण बघितलं की काही जागेवरती चर्चा करत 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 एक साधक चर्चा करून या संदर्भातला निर्णय आम्ही आज घेतलेला आहे.
कारण शंभर पेक्षा जास्त जागा
या महानगरपालिकेमध्ये शंभर पेक्षा जास्त जागा या महायुतीच्या निवडून येतील या संदर्भातली रणनीती आम्ही आखलेली आहे आणि निश्चितपणे महापौर हा महायुतीचाच प्रश्न.
पण महायुतीमध्ये दोन पक्ष आहेत, एक शिवसेना एक भाजप. मग महापौर नेमका कोणत्या पक्षाचा बसेल?
याच्या या महानगरपालिकेमध्ये आम्ही एकत्र असताना या निवडणुकीमध्ये महायुतीचा महापौर बसवण्याच्या दृष्टिकोनाने दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते हे एक दिलाने आणि पूर्ण ताकदीने काम करतात.
सर, आकडेवारी काय असेल नेमकं महापौर पदासाठी? जर भाजपचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून आले तर महापौर पदासाठी तुम्ही दावा करणार?
मुळात या गोष्टीला अजूनही काम मर्यादा आहे. आपण प्रचारामध्ये आहोत, प्रचारामध्ये काम करत असताना निश्चितपणे जास्तीत जास्त महायुतीचे आपले सर्व नगरसेवक आले पाहिजे. त्याच्यामुळे शिवसेनेचेही कार्यकर्ते एक ताकदीने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे शिवसेनेचे उमेदवार जे आहेत ते निवडून येण्यासाठी युतीवर युती धर्म पाळला
प्रचाराला.
हे चॅलेंज आपल्याला मोठ्या प्रमाणात, कारण एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक आहे, त्यामुळे बरेच चेहरे जे आहेत ते प्रचाराकरता जास्त कोणी येऊ शकणार नाही.
आहे.
त्यामुळे आपण किंवा आपले स्थानिक जे नेतृत्व आहे त्यांच्यावर जी आपली जबाबदारी आहे प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचणं आणि शंभर तयारी असणं.
मी आपल्याला एक लक्षात घ्यायला लागेल की प्रचाराचा का दिवस पण मर्यादित आहे. आम्हाला जेमतेम दहा ते अकरा दिवस प्रचाराचे भेटणार आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच याच्यामध्ये फार जास्त सभा संमेलन हे आयोजित करणं हे खरं तर उमेदवाराचं वेळ घेण्याचं काम त्याच्यामध्ये होईल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कॉर्नर सभा आणि डोर टू डोर कॅम्पेनिंगवर जोर दिला जाईल. पण त्याचबरोबर आमचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय फडणवीस साहेब यांचा एक सभा या इकडे ठाण्यामध्ये ही निश्चितच या काळामध्ये आणि त्याचबरोबर.